संतांनी मागणी मागावी का? मागतात ते संत असतात का? आता जे मागत नाहीत ते या काळात संतच नाही. आत्ताची व्याख्या अशी आहे, जे मागत नाहीत ते या काळात संतच नाहीत. आणि संत आणि वैदांतिक सूत्रात जे मागतात ते संत नाहीत. आमचं हे बोलू बोलूच वाटोळ झालं, जाताना लोक बुक्का लावतात, देतो तीक्ष्ण उत्तरे पण पुढं व्हावं अशी बरे. विचार करत नाहीत लोक. आत्ताची काही लेकर आहेत, प्रारब्ध उत्तम आहे, कष्टही चांगले आहेत, प्रयत्न देखणे आहेत. स्टार्टला 24 लाखाची गाडी आणि एका प्रोग्रामचे 25, 35, 40. आमचं जीवन गेलं, एका दिवसात तेवढे पाहायला मिळत नाही. त्याचं कारण आहे आयोजक आणि ऐकणाऱ्यांच्या कानाचं वाटोळ झाल्यामुळं चांगलं तुम्हाला झेपत नाही, त्रासदायक ठरतं. आणि मी बिनधास्त एवढं का बोलतो, कीर्तन परंपरेत मी तृप्त आहे. उद्या बंद झाली तरी मला घेणं देणं नाही. विठाला विठाला विठाला. जाणकार सत्पुरुष असावा. मला त्या मातेची ओळख, मी त्यांना ताई वगैरे नाही म्हणणार, माता. स्वर्गीय जवानांच्या धर्मपत्नीची आता मुलाखत करून मला दिली. कीर्तनात काही भाव व्यक्त करण्यापेक्षा त्यांच्या आसवातला ओलेपणा मी माझ्या आसवात टिपला, तिथेच भाववंदना त्यांना समर्पित केली. बस, तुमच्या सुखात सुखी मी, तुमच्या दुःखात दुःखी मी. हे नाव जावत कालपर्यंत चंद्र सूर्य आहेत तावत कालपर्यंत पृथ्वीच्या पटलावरती अखंड कोरून राहील, एवढी सद्भावना व्यक्त करतो आणि माझ्या अभंगाकडे येतो. मागणं नावाचं प्रकरण आहे ना, हे उचितच नाही. श्रीमद भागवतातला प्रसंग असा आहे, नरसिंह भगवान स्तंभातनं प्रकट झाले. मोठी आया, जिव्हा लांब, तीक्ष्ण दात, लाल बुंद स्फुलिंगासारखे डोळे, विस्फुरलेल्या जटा, अंगावर उमटलेले शहारे, आणि ते उग्रवीर महाविष्णुम ज्वलंतम सर्वतो मुखम नरसिंहम भीषणम भद्रम मृत्युम मृत्युम नमाम्यहम. हे भगवंताचं विराट स्वरूप पाहिलं. ना पशु ना मानव ना दानव ना रात्री ना दिवसा ना आत ना बाहेर ना शस्त्र ना अस्त्र, ल्हात आल्हाद अनुल्हाद आणि प्रल्हाद, चार भावंड, आणि समोर परमात्मा प्रकट झाला. परमात्मा शांतच होत नव्हते, गुर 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 करत होते. हाताची आग होत होती. दुष्टाला मारल्यावर हाताला दाह होतो, इन्फेक्शन होतं. कोरोना व्यक्तीच्या हाताला हात लावल्यावर जंतूंचं संक्रमण जसं होतं, तद्वत म्हणून तोंडाला बांधणं, सॅनिटायझर करणं, निर्जंतुकीकरण करणं, सुरक्षित अंतर ठेवणं कायद्याचंही काम आहे, राष्ट्राचंही काम आहे, आपलंही उत्तरदायित्व आहे. आपणही पाळलं पाहिजे. त्यांच्या संकल्पना आणि प्रश्न धुडाळून लावणं हे उचित नाही. ते आपल्या भल्यासाठी करतायत. मुद्दा माझा हा, नीटनेटकपणा ऐका. भगवान प्रकट झाले आणि प्रकट झाल्यावर कोणाला शांत होईनात. माता धर्मपत्नी विना पती शांत होत नाही. जगातली सगळ्यात मोठी ताकद तुमच्याकडे. मी टीका नाही करत, वस्तुस्थिती आहे. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवताः. ज्या देशात स्त्रियांचा सन्मान होतो तो देश पवित्र असतो आणि तो भारत असतो, भारत असतो, भारत असतो. इथे अहिल्या इथेच उदयाला आल्या, इथे मा जिजाऊ इथेच उदयाला आल्या, तुकोबाराला परमार्थ करू देणाऱ्या आवडी जिजाई इथेच उदयाला आल्या, नाथांना शांती प्रदान करण्या गिरिजाई इथेच उदयाला आला, याच भारतात मेवाडची मीरा उदयाला आली, इथेच गंगाखेडला जनाई उदयाला आली आणि इथेच अंतर्धान पावल्या आदिशक्ती चित्कला ब्रह्मस्वरूपा मुक्ताई. तुमचा मान आहे मोठा. एक टाळी घेतो चंदू महाराज, हे जागे असतील तर कडकडाट करतील. वाक्य नीट ऐका, नीट ऐका. महाराष्ट्रात दोन जिजाऊंचे दोन काम प्रभाव आहे. किती किती? दोन काम. एका जिजाऊन आपल्या प्रपंचाची राख रांगोळी करून आपला पती संप्रदायाच्या उत्थानासाठी आणि जगाच्या भल्यासाठी देवाच्या स्वाधीन केला, तिचं नाव जिजाऊ, तुकोबारायांची धर्मपत्नी. आणि एका जिजाऊन अहोरात्र प्रयत्न करून सुख दुःख भोगून आपला पुत्र महाराष्ट्राला दान केला शिवछत्रपती. इंद्रजमी जंब पर वाडव सदंब पर रघुकुल राज पर सेर शिवराज है. शिवरायाच्या आठवावे बोलणे, शिवरायाच्या आठवावे चालणे, निश्चयाचा महामेरू, सकल जनासी आधारू, श्रीमंत योगी, हा अधिकार श्री महाराजांचा. पण कुणामुळे प्रसवले? मातेमुळे प्रसवले. हे वीर जवान कुणामुळे प्रसवले? एका मातेमुळे प्रसवले. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, आणि ती स्त्री धन्य की जिने आपल्या प्रपंचाचा, आपल्या यौवनाचा, आपल्या तारुण्याचा, आपल्या भोगाचा विचार न करता आपला पती सीमेवरती जाऊ दिला रिटायरमेंट होत असताना सुद्धा. म्हणून तुम्हालाही सलाम आहे, तुम्हालाही वंदन आहे, तुम्हाला शाल वंदन, तुम्हालाही जाता जाता म्हणावं लागेल वंदे. यापेक्षा वेगळे काही चरित्र आणि चारित्र्य असतं, यापेक्षा काही वेगळे शहारे उमटायचे, यापेक्षा काही दुसरी वेगळी वीरश्री असते काय? नवरस भरवी सागरू ज्ञानोबाराने आम्हाला विज्ञापना केली, सूचना दिली आहे. कीर्तनात नवरसांचा स्वाद असला पाहिजे, चव वेगळी आणि स्वाद वेगळा. हल्ली लोक कीर्तनकारांची कीर्तनात चव घेतात, हा नको यावर्षी दुसरा बदला, तो येऊन गेला तिसरा आणा, चव घेणारे लोक.
प्लेटमध्ये खाणारे, रस्त्याला चाटणारे, हातगाड्यावर खाणारे चविष्ट लोक, स्वादिष्ट लोक तृप्त होत असतात. खादलीची खावे वाटे त्यांना आवडत असतं. चंदुबांचा पखवाज या सप्त्यात नाही, उभ्या महाराष्ट्रात ऐका, तेवढाच गोड. या गायकांचं गाणं इथंच नाही, कर्नाटक, MP, आंध्राच्या बाउंड्रीपर्यंत, गोव्यापर्यंत ऐका, तेवढंच गोड. मला कुठे फेका तेवढंच गोड. साखर काही आतून गोड आणि बाहेरून कडू असं ऐकलंय काय? सर्वांगानं गोड आहे. तसं भारत मातेचे सुपुत्र सगळ्या अंगाने गोड आहेत. कदाचित कुपुत्रो जायत क्वचिदपि कुमाता न भवती, आचार्य असं लिहितात. धन्य त्याची माता प्रसवली. त्या मातेला अभिवादन. तुम्हालाही खूप धन्यवाद, तुमच्या लेकरांनाही धन्यवाद, तुमच्या वंशजांना, तुमच्या आप्त सखे सगळे गोत्र सगळ्या स्वकीयांना खूप धन्यवाद. ग्रामस्थ, परिसरातील पंचक्रोशीतील लोक, देशवासी, राज्यवासी सगळ्यांना धन्यवाद देत मी प्रश्न निर्माण करतोय, संतांनी मागणी मागावी काय? मी माझ्या मुद्द्यापासून ढळलो नाही, हललो नाही. तुम्ही जागे राहा, सावधान राहा, एकदम सैन्याच्या गतीसारखे. कीर्तन हे मरगळ येणं नाही, कीर्तनात जागं राहावं लागतं. उत्तिष्ठत जाग्रत अप्राप्य वराण्य बोधात. उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. माझं बसून जरी कीर्तन असलं, उभा राहून माझी कितीची स्पीड आहे याचा अंदाज तुम्ही लावा. आता तरी मला जरा थकले पण झालंय. माझ्या सळसळत्या पानात रक्त ओकन असं मी एकेकाळी ज्वलंत हिंदुत्वाबद्दल बोलत असायचो. आत्ता पोवाडे सुरू झाले. सुरुवातीला मी म्हणायचो विठाला विठाला. सरळ उत्तर आहे, मागतो तो संत नाही. संताची एक्झॅक्टली व्याख्या काय? अंतकृतांता बहिरेव शांतः शांता महांतो निवसंती संतो वसंत वल्लोक हितंचरंतः नान्यान्नपि वसंतः इति महंतः. काय व्याख्या करायची? चैत्र महिन्यात ऊन असतं, वैशाखात ऊन असतं कडाक्याच. विदर्भात जास्त जाणवतं ते हिंगोलीपासून पुढे. झाडांना पालवी राहत नाही, पण वसंत नावाचा ऋतू असा येतो की फला फुलांना बहर येतो. पाणी नाही, ठिबक सिंचन प्रकल्प नाही, अंडरग्राऊंड पाईपलाईन नाही, काय नाही, पण तरी सुद्धा त्याला पालवी फुटते. त्याला विचारलं, का रे एवढा देखना दिसायला लागलास? तो मला, मी काय करू, वसंत आलाय आणि वसंतानं मी बहरलो. तद्वत तुमचं माझं जीवन समलंकृत आणि उत्तम देखणं करायचं असेल तर संत नावाचा वसंत जीवनात असावा लागतो, म्हणजे आत्मकल्याण होत असत. याखेरीज नाही, देभपला जेवढी किंमत आहे तेवढीच हभपला किंमत आहे, आणि हभपला जेवढी किंमत आहे तेवढी देभपला किंमत आहे. या दोन गोष्टी लक्षात धरण्यासारख्या चित्तशुद्धपूर्वक. मागणं मागूच नाही. प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाढे मान, हे संत वचनावर तुमचा विश्वास नाही. मागे पुढे उभा राहतो सांभाळीत, या संत वचनावर विश्वास नाही, म्हणून आपण हत्यार बाळगतो.
विश्वास नाही संत वचनावर असा त्याचा स्वच्छ अर्थ आहे. द्रव्यासाठी परमार्थ का परमार्थासाठी द्रव्य, दोन मुद्दे महत्वाचे आहेत. घरातून सभा का सभेतून ग्रह, तिसरा मुद्दा महत्वाचा चिंतनाचा आहे. काय नेमकं करायचं? मागाव नाही मागावं, माग देवानी म्हणावं आणि आपण नको म्हणावं. प्रल्हादाला भगवान म्हणाले, वत्सा भद्रंते म्हणजे कल्याण, तुझं कल्याण आहे, बोल काय अपेक्षित आहे, मी द्यायला तयार आहे. प्रल्हादाने हात जोडले, एकच प्रार्थना केली, देवा तुला द्यायचीच कदाचित मला इच्छा झाली, तुझ्या चरणाची सेवा, संतांचा संग आणि भगवत चिंतन माझ्या मुखारविंदातून होऊ दे. मला माझ्या वडिलांच्या नंतर गादीवर बसू नकोस, राजा करू नकोस, संपत्ती देऊ नकोस. जगद्गुरु तुकोबाराय तीच भूमिका मांडतात. तेच अंगद आहे, तेच प्रल्हाद आहे, तेच उद्धव आहेत. जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर. महाराज म्हणले मागणार नाही, अजिबात नाही. काही मागणे आम्हा अनुचित, काही मागणे आम्हा अनुचित, आवडिलाची ए वडिलाची रीत जाणतो, काही मागणे आम्हा अनुचित. हो, वडील कोणते पण मातृवंश पितृवंश नाही, रक्तवंश नाही, विद्यावंश मानला संतांनी. गुरु शिष्य परंपरा मानली. असं नाही सांगितलं तुकोबारायांनी माझ्या आजोबा, माझे काका, माझी पणजी, माझा चुलता, माझा पुतण्या, नाही. बाबाच्या पुढे सांगितले नाममंत्र दिला रामकृष्ण हरी. ज्ञानोबाराय कुलकर्णी पण सांगत नाही बसले, जावळे आडनाव नाही सांगत बसले. महाराज म्हणाले आदिनाथ गुरु मचे, आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा मत्स्येंद्र तयाचा मुख्य शिष्य, ही परंपरा सांगितली. माझा मुद्दा असा आहे, रक्तवंशाला मानत नव्हते ते, मी त्यांचा आहे. अरे हाय, पण आचरण काय? विठाला विठाला विठाला.
वडिलाची रीत म्हणजे नेमकं काय? वडील म्हणजे जन्मदाते, जनिताच, उपनेताच नाही, प्रसवणारी माता नाही. मग कोणते वडील? म्हणजे एथ वडील जे जे करीती तया नामू धर्म ठेविती एरतीच्या अनुष्ठिती सामान्य सकळ. परमार्थ प्रेमी, परमार्थ पथदर्शक, मार्गदर्शक, महाजनः एन गतस्स पंथः. हा परमार्थ पथ रस्ता देव धर्म देश शिकवणारे, ईश्वरानुभूती आणून देणारे, ब्रह्माशी एकरूप करणारे, संतांच्या पदकमलावर निर्माण म्हणजे समर्पित करणारे जे जे ते आमचे वडील आहेत. त्यांनी मागितलंच नाही काही, पण आम्ही मागणार नाही. मग तरी सुद्धा तुकोबाराय आत्ता तयार का झाले? आजच्या सातव्या दिवशी अभंग नावाचं मागणी प्रकरण निवडलं असताना त्याचं कारण आहे. देव स्वतः म्हणाले मागा मागा मागा, अनेक अवतारात तुम्ही मागितलं नाही म्हणून मागा मागा. मागण्याची आस, मागण्याची आस, मागण्याची आस पाहे मुखा.
मागण्याची आस, मागण्याची आस, मागण्याची आस पाहे मुखाकडे.
आचिंती डारो कडे मनोरथ हला.
चिंतिला रोकडे मनोरथ.
मागण्याची आस, मागण्याची, मागण्याची,
मागण्याची आस पाहे मुखाकडे. मागण्याची आस, मागण्याची आस, मागण्याची आस पाहे मुखाकडे.
मागण्याची आस पाहे मुखाकडे,
मागण्याची आस पाहे मुखाकडे. चिंतिला रोकडे
चेक नाही, फोन पे नाही, नंतर नाही, कमी पडले तर मागून पाठवतो, अजिबात नाही. कमी पडले तर मागून पाठवतो, अजिबात नाही. रोकड लगेच तात्काळ आत्ता देतो. मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतीला रोकडे मनोरथ. तू इच्छा कर, तू का म्हणे आम्ही जी जी इच्छा करू आणि ते ते कल्पतरू पूर्वी तसे. भगवान परमात्मा देतोच, देणाराच आहे. मी म्हणत नाही ज्ञानोबाराची उभी गोड आहे. तुझे अवदार जाणो स्वतंत्र, देतान म्हणसी पात्रा पात्र, परी कैवल्यासे पवित्र वैरी आहे दिधले. तुवा संकादिकाचे नामे, सायुज्य मोक्ष दिधला पूतणे, विषाचे स्तनपाने मारू आली. ज्ञानोबाराची वचन आहेत.
विष स्तनात कालकुट्ट घेऊन आल्या पूतनेला भगवान मर्मात चिंता करू नकोस, तुला मोक्ष देतो सायुज्याचा. ती म्हणती मला सोड, मला सोड, बाद झाला आता पिणं, सोड मला. भगवान म्हणले एक तर माझ्याकडे कोणी येत नाही, आणि आल्यावर तसा कसा सोडू मी पूर्ण कार्यक्रम झाल्याशिवाय? तुला सोडणार नाही तसा, मी सोडणार नाही. एवढा परमात्मा उदार आहे, दातृत्व त्याचा गुण आहे. भगवान दातार आहे, देतार, दातार आडनाव नाही, देणारा प्रत्यक्ष. माग काय मागायचं? तुकोबाराय जगद्गुरुच, तुकोबाराय ज्ञातेच, तुकोबारायांची परंपरा थोरली, तुकोबारायांच्या मूळ विश्वंभर बाबांच्या पासून परमार्थ आलेला, तुकोबारायांना बाबाजींची कृपा, तुकोबाराय ज्ञानोबाराय नामदेवरायांच्या पथावर पाऊल टाकलेले सत्पुरुष. ते डोकं ते म्हणाले काय मागायचं, माझं चतुर्पण ऐक देवा, तुला तू मी चांगला ओळखतो, देव भक्ता लागी करून दी संसार, तू कधी मागायला लावशील आणि कधी तिकीट कापशील सांगता येणार नाही, अजिबात नाही. मी स्वतंत्र प्रतिभा माझी, मी पक्ष कोणता असू दे, उभा राहू दे, येणार, पडणार नाही. मला माहिती बिनविरोध ताकद आहे माझी. आणि देवा तुला उभा करायचं सामर्थ्य आमच्यातच आहे ना. तुला बिनविरोध पंढरपुरात उभा कोणी केलाय? आम्ही केलाय. आम्ही पाठिंबा काढला तर पडशील. अरे आमच्यामुळं गर्दी, आमच्यामुळं विठ्ठल विठ्ठल, आमच्यामुळं तुझं गुणानुवाद, आमच्यामुळं तुझं स्वरूप, आमच्यामुळं तुझा पितांबर, आमच्यामुळं कस्तुरी तिलक, आमच्यामुळं कर्ण फुलं. हे कुणामुळं चाललंय? आमच्यामुळं चाललंय. आणि आमच्या विरोधात राहून जर तू असं वागलास ना तर गाठी पडता ठका ठका त्याचे वर्म जाणे तुका. हे देवाशी बोलतायत, सामान्याशी नाही, प्रसिद्धाशी नाही, अप्रसिद्धाशी नाही, लौकिकात नाही, व्यवहारातला नाही, भौतिक नाही, कफल्लक नाही, ब्रह्मांडाच्या नायकाला बोलतायत. माझ्या नादी लागायचं नाही, मी मागणार नाही, तू माग म्हणालास मला पाहिजे ते द्यायचं. स्वयंपाक केल्यावर महाराजाला बोलवल्यावर तुम्ही पंक्तीत केलं ते त्यांना नाही वाढायचं, तुम्ही केलंय चोपडे भजे, त्यांना नाही जमत ते, तुम्ही वडे तळलेत नाही जमत त्यांना, बद्धकोष्ठता होईल, उभा राहायचे 2 तास जमणार नाही. ऊर्ध्वगामी तो अधोगामी तो कधी होईल सांगता येणार नाही. आणि लोक पुन्हा म्हणतात मंडपात गुदमरल्यासारखं होतं, व्हायचं नाही तर काय होईल? जागेत का तुम्ही सगळेजण ऐकायला? हे ठराविक चेहरे रिस्पेक्टिव्ह आहेत. विठाला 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 विठाला. तुझं काय माग माग म्हणशील जाताना बुक्का लावशील? मला तुझा अनुभव आहे चांगला, तू जे देणार आहे ते मी घेणार. अहो महाराजाला मधुमेह आहे, तुम्ही जिलेबी केली बालुशाही केली, काय उपयोग आहे त्याचा? त्याला लागती ज्वारीची भाकरी, मेथीचं पाणी, मुगाचं वरण, तेल जास्त नको, शेंगदाणे नको, बदाम काजू तर नकोच नको, अजिबात नको. तुम्ही मला आणली पांढरी शाल, मला जमत नाही, भगवी लागती, तुम्ही आणली तुम्हाला राहू द्या, मला नाही जमत ना.
मला नाही जमत. मूळव्याधाचा त्रास आहे. तुम्ही म्हणले बाजरीची भाकरी ठेचा तुमच्यासाठी आज मुद्दाम बनवला. मेनू मेनू काय त्याला ठेवायचं का तुला? हा, मंडपातून उठू देणार नाही ती भाकरी चटणी. तुला लागल ते नाही, त्याला काय लागतंय? बरोबर आहे ना? करेक्ट. प्रपंचात बायकोला काय लागतं ते पतीने पुरवावं. त्याला लागतं ती नाही, तिला काय लागतं? संक्रांतीला वेलबुट्ट्याची रुंद काठाची चांगली देखणी साडी तिला लागती. आणि गहून घेऊन आलं येड. ती म्हणली इकडं आण, पाण्यातून काढते आणि फरशी पुसून देते तुझ्या हाताने. शिकलास पण बावळटच आहेस. विठाला विठाला विठाला. कीर्तनकार पीटी मास्तरला मागतोय हिंडोल आणि तो वाजवतोय पुरिया धानाशी. आता काय करायचं? नातीन नाता नातीन धडा लग्गी मला पाहिजे. त्याने धे ना धे एन दे नागा धे नाथे अत्थे. काय मला एकताल पाहिजे. त्याने धेन धाग धाग धेन ताग ताग. तुला येत आहे पण मला काय पाहिजे ते वाजवा. तुला येत आहे पण मला काय पाहिजे ते ते. आपला अट्टाहास आहे की नाही? लेकरू रडायला लागल्यावर त्याचा अट्टाहास असतो की बापाने मला काहीतरी खेळणी आणावी, चॉकलेट आणावं, गोळी आणावी, बिस्किट आणावे, क्रॅकजॅक आणावं, काहीतरी आणावं एखादं. काय अपेक्षा आहे त्याची? छोटीशी अपेक्षा आहे, अल्प वासना आहे. बाप म्हणला बेटा तुला की नेहमी येणाऱ्या यात्रेत एक गोदरेचं कपाट आणणार आहे. काय कपाटात जाळतो त्याला का तुला पिटून घेतो? अरे त्याला काय लागतंय? लोक आम्हाला गेले की त्यांची श्रीमंती सांगितलं काय चाटायचं तुला? बंगल्यात गेले की महाराज हे 1.5 कोटी खर्च केले यावर्षी आणि मुद्दाम एक संत निवास बांधलंय वरच. मला नावची कर बोलायला आघळ पगड. हे आमच्या घर म्हणजे पहिल्यापासून संतांची परंपरा आहे. आणि तुम्ही थांबलात म्हणजे वरची रूम तुम्हाला. मला गोड बोलू नको, उतारा माझ्या नावाचं दे. पागल सारखं बोलणार आम्ही रोज पाहतोच, रोज पाहतोच आम्ही. हे विश्वची माझे घर ऐशी मती जयाची स्थिर. एका बंगल्यातून मी निघस ना, ते म्हणजे कीर्तन झाले उद्या जाणार आहेत का? म्हणलं नाही, इथेच राहणार आहे. ते म्हणजे का? हे विश्वची माझे घर ऐशी मती जयाची स्थिर. पुढचा ऐका, किंबहुना चराचर आपणची झाला. म्हणलं माऊलींचे आम्ही भक्त आहेत, माऊलींचे सेवक आहेत, त्या संप्रदायात राहतो. हे जसं घर तुझं आहे तसं आमचं आहे. बोलवतील का कीर्तनाला कोण आपल्याला अशा लोकांना? ते म्हणते नाही, पिढाच नको. तुम्ही पाली ठेवत नाही, स्प्रे मारतात, उंदर ठेवत नाहीत, लिक्विड टाकतात, डास आले तर मारून टाकतात तुम्ही सगळे. आणि तुम्ही काय घरदान करणार आहे? आणि श्रीमंतीन माझ्या 60 एकर द्राक्ष आहे, पेटेव ठेव, काय करायचं मला तुझ्या संपत्तीला? 1.5 लाखाचं कुत्र आहे, चवून घे त्याच्याकडून तुलाच, मग त्याची लस तुला घे.
तुझ्या श्रीमंतीचं मला काय करायचं? तुझ्या श्रीमंतीचं मला काय करायचंय? म्हणून मी आमच्या टाळकऱ्याला म्हणत असतो, अरे वारकरी संप्रदाय एवढा श्रीमंत आहे, एवढा श्रीमंत आहे, पैठणच्या नाथांच्या घरी 18 सोन्याच्या 3-3 किलोच्या पिगदाण्या थुंकायला होत्या. कशाला होत्या? आणि नरहरी सोनारांच्या ऐरणीवरती टनानी सोनं तापत होतो. वारकऱ्यांना दरिद्री मानू नका तुम्ही. आम्ही श्रीमंताची लेकरं आहेत. कोणाची लेकरं आहेत? आमच्या बोक्यावर, दाढीवर, माळीवर जाऊ नका.